आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सोमवार आणि उद्या सोमवती अमावस्या आलेली आहे. आईने मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायचे आहे. या 5 वस्तू सर्व इच्छा पूर्ण होऊन यशप्राप्ती होईल त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर उद्या सोमवती अमावस्या आहे. तर सोमवती अमावस्या ही सोमवारी आल्यावर सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक अमावस्येला वेगवेगळे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येचे महत्त्व देखील वेगळे आहे. आपण जर महादेवाला तिळ आणि शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर महादेव आणि पार्वतीची जर पूजा केली, पार्वतीला जर आपण शृंगार साहित्य सोमवती अमावस्येला अर्पण केले तर नक्कीच तिची कृपा आशीर्वाद ती कायमस्वरूपी आपल्या घरात राहते. आणि आपण सोमवती अमावस्येला जर उपवास केला तर आपले सौभाग्य हे टिकते. त्यासाठी हे बरेच जण उपाय करत असतात, उपवास करत असतात. तर आईने मुलांवरून सोमवती अमावस्याच्या दिवशी घराबाहेर फेकून द्यायचे आहे. या 5 वस्तू उतरून सर्व यश प्राप्ती होईल, सर्व अडचणी दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि
अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर उद्या सोमवती अमावस्या आलेली आहे. तर या अमावस्येला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. बरेच जण सोमवती अमावस्येला उपवास करून भगवान विष्णूंची, पार्वतीची पूजा करतात. त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचा उपवास करतात आणि त्यांना काही वस्तू अर्पण करतात. सोमवती अमावस्येला माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य जर अर्पण केले तर नक्कीच सर्व कृपादृष्टी आपल्यावर लाभते, तिचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे शिवांना आपण जर काळे तीळ आणि शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक केला तर ते देखील प्रसन्न होऊन त्यांचा आशीर्वाद मिळतो. काही जण अखंड सौभाग्यवतीसाठी हा उपवास करतात. तर आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांची यशप्राप्तीसाठी, कीर्तिप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी आपल्या मुलांवरून प्रत्येक आईने ओवाळून टाकायचे आहे ह्या वस्तू. मुलांना अभ्यासात प्रगती होत नसेल, व्यवसायात अडचणी येत असतील किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासोबत अमावस्याच्या दिवशी जर आपण आता उद्या सोमवती अमावस्या आलेली आहे तर अमावस्याच्या दिवशी आपण जर पितरांना तर्पण केले, आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये ते गंगाजल टाकून आंघोळ केली किंवा पितरांचे श्राद्ध घातले किंवा पिंडदान केले किंवा गरजूंना तीळ, वस्तू आणि कपडे जर दान केले तर नक्कीच पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळते, आपले पितृदोषातून सुटका होती. त्याचप्रमाणे आपण जर या दिवशी गरजू व्यक्तींना कपडे, वस्तू, मिठाई, अन्नदान केले तरी देखील पित्र आपल्या प्रसन्न होतात. पितरांसाठी तुम्ही जर तर्पण केलं तरी ते जे काही पितृदोष लागलेले आहे ते दूर होतात. तर अमावस्येच्या तिथीला पितरांसाठी अनेक उपाय केले जातात, अनेक तर्पण, अनेक श्राद्ध जण घालतात.
तर आपल्या घरात देखील पितृदोषाचा त्रास असेल तर नक्की तुम्ही पितरांची अमावस्याच्या दिवशी सेवा करा. तुम्ही काळे तीळ दान करायचे आहे, त्याचप्रमाणे महादेवाला अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे होईल तेवढी आपल्याला पितरांसाठी सेवा करायची आहे. टेरेसवर दही भात पितरांसाठी नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. अशाने आपले जे काही पितृदोष लागलेले आहे ते दूर होतात. तर बघा, आपल्या मुलांवरून आपल्याला घराबाहेर ह्या वस्तू 5 फेकून द्यायच्या आहे, कारण की मुलांना नजर बाधा लागलेली असेल, इडापिडा असेल किंवा शत्रुबाधा झालेली असेल किंवा कुणी शत्रुबाधा करून त्यांना नजर दोष लागलेले असतील किंवा बाहेरची बाधा असेल, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नसतील, अनेक अडचणी त्यांना सामोरे जावे लागत असेल, त्यांना यशप्राप्ती कीर्तिप्राप्ती होत नसेल तर त्यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला एक डिश किंवा एक वाटी किंवा कागद घ्यायचा आहे. त्यावर सर्वात अगोदर आपल्याला खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ घेतल्यानंतर आपल्याला त्यावर वाळलेल्या सुक्याच्या लाल मिरच्या असतात त्या 5 देठासह लाल मिरच्या घ्यायच्या आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपल्याला त्यावर जे काळे तीळ असतात त्या घ्यायच्या आहे. ते काळे तीळ घेतल्यानंतर ज्या आपल्या मसाल्याच्या डब्यातल्या लवंगा असतात त्या 5 लवंगा घ्यायच्या आहे. अशा प्रकारे ह्या 5 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. तुम्ही डिशमध्ये घेतलेल्या असेल तर त्या वस्तू तुम्ही पेपरवर काढून घ्यायच्या आहे. पेपरवर काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाकी इतर कोणत्याही दिशेला झालं तरी चालेल. मुलांना समोर बसवल्यानंतर आपल्याला त्या वस्तू मुलांवरून 5 वेळेस उतरवून घ्यायच्या आहे. उतरवून घेतल्यानंतर डोक्याला पायाला टच होईल अशा प्रकारे त्या उतरवायच्या आहे. त्यांची इडापिडा, बाधा, नजरदोष, सर्व अडचणी, पितृदोष दूर होऊ देत अशी मनामध्ये प्रार्थना करायची आहे आणि त्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. उतरवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, तर मुलांना आसनावर बसवायचं आहे किंवा पाटावर चौरंगावर बसून त्या वस्तू मुलावरून उतरवून घेतल्यानंतर आपल्याकडे जर कापूरचं स्टँड असेल तर त्या स्टँडमध्ये आपण थोडं कापूर टाकून ते जाळून जायचं आहे. नाहीतर तुम्ही ते काय करायचं आहे, निर्माल्यामध्ये कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा तुमच्याजवळ घराजवळ रोड असेल तर त्या चौपदरी रोडवर तुम्ही नेऊन टाकायचं आहे. जर तुम्ही रोडवर नेऊन टाकणार असाल तर तुम्ही जाताना कुणाशी बोलू नये, येताना माघारी बघू नये आणि घरात आल्यानंतर पाय धुवावे किंवा कापूरचं स्टँडमध्ये जाळलं तरीही चालेल, कोळसे असेल तर त्यावर जाळलं तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे जाळायचं आहे किंवा रोडवर नेऊन टाकायचं आहे. अशाने मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, यशप्राप्ती होईल, त्यांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल ते देखील होईल, त्यांच्या अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील आणि सर्व यशप्राप्ती होऊन त्यांना सर्व गोष्टींमध्ये प्रगती होईल. तर त्यासाठी प्रत्येक आईने उद्या सोमवती अमावस्येला मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायचे आहे या 5 वस्तू. सर्व त्यांच्या इडापिडा, अडचणी, दोष, करणी बाधा किंवा नजरदोष असतील त्या दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल. तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 3 सांजेच्या वेळेस करायचा आहे. 2 जर तुमचे मुलं असेल तर तुम्ही त्यांच्या एकावरूनच ह्या वस्तू त्यांच्या दोघांवरून उतरवायच्या आहे.
किंवा एकटा जर असेल तर त्याच्यावरून उतरवून घ्यायचे आहे. आजारी व्यक्ती असेल किंवा लहान मुलं किरकिरपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील त्यांच्यावरून उतरवून टाकलं तरी चालेल. किंवा मोठे मुलं असेल, नोकरीमध्ये अडचणी येत असतील त्यांच्यावरून देखील तुम्ही ह्या वस्तू उतरवू शकता. तर उद्या हा उपाय दिवसभरामध्ये न करता आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेनंतर रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. नक्की हा उपाय करा, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊन यशप्राप्ती होईल, मुलांची प्रगती होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.